पुण्याच्या पालिका आयुक्तांच्या बंगल्यातून महागडी झुंबरं, शोभेच्या वस्तू, टीव्ही, एसी गायब झालाय. या घटनेबाबत महापालिकेकडून प्रचंड गोपनीयता पाळली गेलेली आहे. कोणतीही तक्रार किंवा गुन्हा दाखल झालेला नाहीये असं समजतंय. महापालिका आयुक्तांसाठी मॉडेल कॉलनीतील चित्तरंजन वाटिके शेजारी हा बंगला दिला गेलेला आहे. डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी जून महिन्याच्या अखेरीस या बंगल्याचा ताबा सोडला. आयुक्त नवल किशोर राम बंगल्यामध्ये राहण्यासाठी येत बंगला पूर्ववत करून देणं आवश्यक होतं. पुण्यातील ऐतिहासिक वास्तूंच्या चित्रांसह जुन्या काळातील पितळी आणि कांस्य धातूची जे दिवे होते, जी काही भांडी होती ती गायब झालेली आहेत. दोन मोठे L E D T V, coffee maker, त्याचबरोबर walkie talkie set, remote bells अशा पद्धतीच्या गोष्टी इथून गायब झाल्या. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. बालाजी, या ज्या काही वस्तू गायब झालेल्या आहेत त्या संदर्भात काय नेमके आणखी तपशील मिळतात? पोलिसांनी या सगळ्याची कशी दखल घेतली आहे?
रिद्धी, महापालिकेकडून याची कमालीची गोपनीयता पाळण्यात आली आणि हे साहित्य जे आहे ते ज्या आयुक्तावर Pune शहराची जबाबदारी आहे त्यांच्याच घरातून हे साहित्य गायब झाले आणि चोवीस तास सी सी टी व्ही, सुरक्षा रक्षक, त्याचबरोबर कर्मचारी या बंगल्यामध्ये राहतात, जरी आयुक्त राहत नसले तरी आणि असले तरी.
हम्म. हम्म.
त्यामुळे या सगळ्यांच्या मध्ये हे साहित्य चोरीला गेलं आणि त्याची जबाबदारी कुणावर हा देखील खरा प्रश्न आहे.
हम्म.
मात्र पालिका आयुक्तांकडून याची गोपनीयता पाळली गेली. विद्युत विभागाकडून जे साहित्य चोरीला गेले त्याचं तक्रार देण्याऐवजी नवीन निविदा काढण्यात आली. यामध्ये चार एसी जे आहेत त्या चोरीला गेल्या, झुंबर चोरीला गेले.
हम्म.
ऐतिहासिक वस्तू ज्या आहेत त्या पालिकेला ज्यावेळेस आयुक्तांना भेट म्हणून भेटतात त्यावेळेस त्या Pune शहराचं प्रतिनिधित्व करणारा आयुक्त या हेतूने त्या दिलेल्या जातात. त्यामुळे त्या सुद्धा वस्तू ज्या आहेत त्या Pune शहराच्या वस्तू सुद्धा गायब झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्याची गोपनीयता पालिकेकडून का पाळली जाते या विरोधात तक्रार का दिली जात नाही असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थात आपण त्यांची प्रतिक्रिया आज दिवसभरात घेण्याचा प्रयत्न करू. मात्र आयुक्त नवलकिशोर राम ज्यावेळेस राहायला आले त्यावेळेस हे सगळं साहित्य गायब झाल्याचं समोर आलं. जे पूर्वीचे आयुक्त होते त्यांनी जून महिन्यात हा बंगला सोडला, त्यानंतर ह्या सगळे पाहणी करण्यात आली आणि त्या पाहणीमध्ये हे सगळे साहित्य गायब झाल्याचं समजत आहे. आता नेमकी जबाबदारी कुणाची यावर सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. रिद्धी.
जी जी बालाजी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.